विठू माऊलीवर अखंड श्रद्धा, काटा पायात होता पण भक्ती पावलात होती. नाशिक येथील 25 वर्षीय युवकाने दाखवली पंढरीच्या वारीत निष्ठेची अमिट छाप. विठ्ठल भेटीचा संकल्प, कष्ट सहून चाललो, पायात काटा असूनही वारकरी ना थांबलो. पंढरीच्या वारीची ओढ म्हणजे श्रद्धेचा महासागर. अशातच नाशिक येथील 22 वर्षीय रिषभ विलास मोरे तरुणाने खऱ्या अर्थाने भक्ती म्हणजे काय हे दाखवून दिलं. वारीच्या मार्गात त्याच्या पायामध्ये काटा रुतला. तीव्र वेदना असूनही त्याचा पांडुरंगावरचा विश्वास डगमगला नाही. पाय लडखडत होता, लंगडत होता, तरीही मन मात्र विठ्ठल विठ्ठल म्हणत पंढरपूरच्या दिशेने धाव घेत होतं. पाय दुखले पण भक्ती चालली, जखमा झाल्या पण आस्था वाढली. सगळे सांगत होते, घरी जा रे, शरीर सांभाळ. जवळजवळ सोहळ्यातील सर्व वारकरी त्याला समजावत होते, पण या भक्ताने ठरवलं होतं, माझा विठोबा मला भेटल्याशिवाय मी थांबणार नाही. जखम वाढत असतानाही 6 जुलै रोजी पंढरपुरात दर्शन घेतले. गर्दी आणि चेंगराचेंगरी असूनही त्याचे पाय स्वाभाविक बरे व्हायला लागले. 8 जुलै रोजी घरी परतल्यावर कोणताही उपचार न करता 15 जुलैला पायातून काटा आपोआप निघून गेला. या गोष्टीला सोहळ्यातील सर्व वारकरी, डॉक्टर, पोलीस अधिकारी, मीडिया सर्व पुरावा आहेत. आश्चर्यच, पण भक्तासाठी हे काही नवीन नाही, कारण ज्याचं मन विठ्ठलाशी जोडलंय त्याच्यासाठी सगळं शक्य आहे. ही आहे श्रद्धेची शक्ती, भक्ताच्या पावलांवर चालतो देव. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.